पहिला प्रश्न आहे, कच्चा लसूण खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए खोकला, बी ताप, सी मुतखडा, डी सर्दी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सर्दी. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ वीज तयार करू शकते? ए फणस, बी लिंबू, सी काकडी, डी आवळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लिंबू. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात इन्कम टॅक्स लागत नाही? A Bharat, B Japan, C Europe, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी युरोप देशात. पुढचा प्रश्न आहे, लवंग खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, B diabetes, C cancer, D कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डायबिटीज. पुढचा प्रश्न बघा, ऊस खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए अपचन, बी किडनी, सी ताप, डी डोकेदुखी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अपचन. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या एका हातात किती हाडे असतात? ए वीस हाडे, बी सव्वीस हाडे, सी सत्तावीस हाडे, डी तीस हाडे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सत्तावीस हाडे. पुढचा प्रश्न आहे, माशाची अंडी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए ब्लड प्रेशर, बी मुतखडा, सी कावीळ, डी इन्फेक्शन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ब्लड प्रेशर. पुढचा प्रश्न बघा, कोणती भाजी एक महिना खराब होत नाही? ए पालक, बी भोपळा, सी बटाटा, डी पानगोबी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भोपळा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.